गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना मित्रांनो. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. सकाळ सकाळ आरवी बाया बघा सायकल घेऊन चाललेले आहेत. जावा वळून तिथून लास्टमधून ये बरं का आरवी. जाऊ दे की फास्ट जाऊ दे. तिथं जी सायकल आहे ना तिथून टर्न मारून ये. जावा, लास्ट जायचं एकदम. जावा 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 जावा. भैया तू जा की. नको, मग तो कुठं खेळणार? इथंच खेळणार तो? तू कुठं खेळणार? इथं खेळतोय तू? कुठं खेळतो? इथं खेळतो. ए ते नको, ते नसतं घ्यायचं, ते कचरा असते, ते नको. हां खेळ तुझं तू. जावा दीदीचा. बरं नाही नाही, जावा. बघ दीदी आली. ऐका, दीदी जाऊन आली ना, तू गेलाच नाही. आली दीदी. दीदीनं कंप्लीट केलं. ये लवकर दीदी. हा येऊ दे येऊ दे, फास्ट पळवायची असते. Very nice. चला टर्न मारा तिथं, मारा turn. Very good very good very good, very nice. चला या. चुकीचं मारलं का? येऊ द्या येऊ द्या. येते आज चालली बस का? चला मग, चला बस बाहेर घ्या.
हे बघा, मी संक्रांती मांडलेल्या आहेत. मग अशा आमच्या इकडे संक्रांती मांडायची असं पद्धत आहे. इथे देवपूजा पण झालेली आहे माझी. आणि आज आहे शंकभरी पौर्णिमा, त्यामुळे थोडं आपण अन्नपूर्णा मातेची पण पूजा केलेली आहे इथे. आणि बघा इथे समई मस्त अशा दोन्ही बाजूला दोन समई लावलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीची माझी रेडीमेड रांगोळी मी घरातच तयार केली होती. जेव्हा आपल्याला टाईम नसतो तेव्हा ही रांगोळी मी नेहमीच काढते. आणि अशा पद्धतीने मी ताट पण सजवून ठेवलेलं आहे की त्याची पण तयारी करून ठेवलेली आहे, जेणेकरून मला सगळं पटकन सापडावं आणि माझा वेळ वाचावा यासाठी. बघा इथे दुसरी समय आहे माझी. आणि अशा पद्धतीने आमच्या इकडे पद्धत आहे की ऊसाच्या कांड्या मांडून मध्ये मध्ये संक्रांती मांडायची. आणि मोठी गाजरं मला भेटली नाही आहेत, मी छोटीच गाजरं ही केलेली. हे वंशाचे विडे आहे, ते विडेचे 5 मांडलेले आहेत. आणि अशा पद्धतीने संक्रांती भरून घेतलेले आहेत. आणि हे बघा, ही माझी सकाळ सकाळची तयारी झालेली आहे. भोगीची भाजी मस्त अशी भाजी टेस्टी झालेली आहे. आणि वरून मी असे मस्त असे थोडेसे वांगे टाकलेले आहेत. आणि वांगे मी मोठं असल्यामुळे जास्त काप झालेले आहेत बघा इथे. आणि दोघांना पुरेल एवढीच मी भाजी केलेली, जास्त भाजी केलेली नाही आहे. आणि आता ही चालली आहे बाजरीच्या भाकरीची तयारी. बाजरीचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून मस्त असं मळून घेतलेलं आहे बघा इथे.
आणि मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी कडक होण्यासाठी. आणि मी घट्ट मळून घेत आहे. ते बघा, भाकरी तयार झालेली आहे. भरपूर असे वरून तीळ लावलेले आहेत. थापायच्या आधीच गोळ्याला तीळ लावून घ्यायचे आणि वरून पाणी लावून असं मस्त अशी भाकरी पलटी केलेली आहे आणि मस्त अशी भाकरी भाजलेली आहे.
आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 8:30. तर बघा, तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे. तर आता मी बाहेर चाललेलो आहे. तर ह्या कराटेचा जो सेशन आहे ते तिथं मी आलेलो आहे. तर मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथं कराटेचा सेशन असतो आणि लहान मुलं जे आहेत त्यांची प्रॅक्टिस पण चालू आहे आणि त्यांचे जे सिनियर सर आहेत तर ते बघा पहिला करून दाखवत आहेत. तर मला खूप भारी वाटलं आणि तिथं आग पण लावलेली होती. तर ॲक्च्युली खूप छोटी छोटी मुलं आहेत, त्यांची प्रॅक्टिस आहे, तुम्ही बघू शकता तिथं. आता थोड्या वेळानंतर छोटी जी मुलं आहेत ती पण येणार आहेत. तर त्याच्यानंतर ते कसे फोडतात ते पण तुम्ही बघू शकता. बघा, हा छोटा मुलगा आहे, त्याच्यानंतर तोही किती छोटा मुलगा आहे. ह्यांना ॲक्च्युली फोडता येतं की नाही मला माहीत नाही आहे, पण तुम्ही बघू शकता ते प्रयत्न करायला लावतायत. म्हणजे की ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी जी मुलं आहेत तर ते सक्सेसफुली फोडतात इथं. तर छोटा मुलगा बोलला की मी पण फोडणार आहे, त्याच्यासाठी आलेला आला तो. आरवी काय करते ग? बघा, आरवी बाई आमचे कार्टून बघण्यात मग्न झालेले आहेत. आरवी शॉर्ट बघते का? ए, स्कूलचे व्हिडिओ बघायचे. अय अय, ते नाही बघायचे, स्कूलचे व्हिडिओ लाव, लॉंग व्हिडिओ लाव, लॉंग.
तू आता वर, आता वरती. हा, निघले की दरवाजा.
काय करायला आला रे बाया तुम्ही? तुम्ही बाहेर काय करताय? चप्पल घालताय? बघू, स्वतः स्वतः घाला बाया. तुझं तू घाल, घाल की तुझं तू. बघ, दीदी घालायला आली आहे. आहे का दीदी स्वतः स्वतः घालते शूज आणि बाया काय घालत नाही.